नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 3 मे 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 11, जास्त दर 11,900 आणि सर्वसाधारण दर 11,500 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जातलाल, आवक 4021 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 11,510 आणि सर्वसाधारण दर 11,255 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जातलाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 10,805, जास्तीत जास्त दर 10,805 आणि सर्वसाधारण दर 10,805 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जातलाल, आवक 156 क्विंटल, कमीत कमी दर 10,250, जास्तीत जास्त दर 11,480 आणि सर्वसाधारण दर 10,865 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 9,675, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 9,750 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जातलाल, आवक 920 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 11,750 आणि सर्वसाधारण दर 11,188 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जातलाल, आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 9,000 आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल, आवक 1447 क्विंटल, कमीत कमी दर 7,700, जास्तीत जास्त दर 12,100 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 981 क्विंटल, कमीत कमी दर 6,500, जास्तीत जास्त दर 11,100 आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 3 मे 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक 4021 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 1732 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1447 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 1100 क्विंटल आणि जालना बाजार समिती आवक 981 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 2 मे 2024ला एकूण आवक होती 16,340 क्विंटल आणि आज दिनांक 3 मे 2024ला एकूण आवक आहे 14,288 क्विंटल, म्हणजे इथे 2052 क्विंटलने कमी झालेली आपल्याला आवक पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 2 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,300 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 3 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,500 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 200 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.